महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्विशोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल उरण तालुक्यातील नेते जे एम म्हात्रे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेत भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याची घोषणा सुद्धा केली आहे काय पण ही मीटिंग संपल्यानंतर मला फोन केला तू रामशेठ के के तू बाहेर पडलास मग याय आला तर आपल्या बीजेपी मध्ये या तुम्ही सांगितलं तु रामशेठ मला कार्यकर्त्याची चर्चा करावी लागेल माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी त्यांच्या केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडला पारदा आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपण सर्वांसोबत जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते च्या सोबत आहेत आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठं करायचा ती जागा राम शेटने विचारलं मला आपण कुठे पक्ष प्रवेश कुठे सांगितलं तुम्ही मला सांगा ती जागा सांगा ती तारीख आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत माझे तसे आपण म्हणजे भगत साहेब दिपा पाटील वेर पाटील असतील सर्व नेते मंडळी कोणूस आहेत आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्ष प्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष एका पक्ष सोडून पहिल्यांदा बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणार आम्हाला देणवले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्ष प्रवेश होतो याच्यापेक्षा मोठा आनंद कुठला नाही पक्ष हा प्रत्येक ठिकाणी मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो तर ते सर्व नित झाल्यानंतर आता मी आपण सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय कभी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर ते पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो पण आजपासून बीजेपी मध्ये पक्ष प्रवेश करण्यास तयार झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र दादा प्रीतम दादा हे आता सक्रिय राजकारण समाजकारात आहे आपण भाजपमध्ये जात असताना अशा काही वाटाघाटी झाल्यात का, वाटा का। दादांची वर्णी कशा प्रकारे भविष्यात लागली वरणी बघा काम करेल वरणी लागत असतो त्याच्यामध्ये वाटाघाटी करायला प्रश्न येत नाही जे काय असेल त्या तिथं प्रमाणे आम्हाला काम करावं लागेल जसं आमचा प्रोटोकॉल होता शेका पक्षाचा तशा पद्धती जे प्रोटोकॉल असेल बीजेपीच त्याप्रमाणे आम्ही काम करणार त्याप्रमाणे आम्हाला काम करावं लागेल इथं निष्ठेने काम करणार इथं सुद्धा निष्ठेनेच काम करणार काय करायचं भाजपामध्ये गेल्यानंतर काय घ्यायचं ठरलंय ना आमदारकी असेल का कारण ग्रामीण विधानामध्ये कसा पडतोय त्या दृष्टीने ते पुरुष बघा अशा पद्धतीचा जो आहे ना आज काही ठरलेला नाही आणि फक्त येऊ आणि फक्त जे का आता पनवेल उडन म्हणजे ती विकासातील येते आता इथे दोन्ही आमदार आहेत लोकांच्या करता मला कार्यकर्त्यांच्या का पक्षातून पक्ष प्रवास करावा लागतो आपण बोलतो गंगेचा पाणी आहे तरी आडवायला पाहिजे इतकी मोठी एअरपोर्ट येते तरुण कंपनी आता तुमच्या पत्रकारांचा सुद्धा तिथे भरपूर वर्णी लागेल तिथं अनेक आडव काही असतात तिथं तुम्हाला दावा लागेल अशा ठिकाणी आपण केलेला चांगला आणि आमदारच्या पुढच्या साडेचार वर्षाचा प्रश्न आहे काम करीन तर निश्चित आमदार की काय आणखी काय निलं तर ते निघत असतो अहो परबेड महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रचंड विरोधी पक्षनेते होते महेश बांधेला होती अशा परिस्थितीमध्ये पंढरपूरमध्ये असताना कोणत्या बीजेपीला मला वाटलं वेगळं कारण काय आहे ना कारण काही नाही काल सुद्धा आमदारांना सांगितलं का बाबा ज्या पद्धतीने इथं जे चाललेलं आहे निर्णय क्षमता म्हणतो ती निर्णय क्षमता नसल्यामुळे मला निर्णय घ्यावा लागला ना जे आपल्या विरोधी काम करतात आपल्या पक्षात राहून सुद्धा आमच्या विरोधी काम करतात आघाडी मध्ये अशा पद्धतीची वागणूक जर मिळत असेल म्हणून आपण तो निर्णय घेतलाय शेतकरी कामगार पक्षाचा काय होत काय बोलते मी आज कसा सांगू माझा काय माहिती नाही माझा मी निर्णय घेतला शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आहेतच ज्यांना तिथे राहायचं राहणार आहे सर्वच कुठला पक्ष संपत नसतो प्रत्येक पक्षाला कधी ना कधी उभारी मिळतो नाही मिळत असे अनेक पक्ष तुम्ही देशामध्ये बघता राज्यात बघता कुठं कुठं बऱ्याचशा लेवल पण दोन पाच लोक असतातच नाही असं बोलूच मी असं पक्षाचे दोन पाच लोक आहेत शेका पक्षाचं नाव फार मोठं आहे त्याची मुंडाली जातात अशी परिस्थिती आम्ही काही मागितलं विधान परिषद काय आणि कार्यकर्ता म्हणून काम करायचा आला तो चमकतो कुठला काय त्याला लागत नसतो ते तर दादा दा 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 आज त्यांनी काम केला विरोधी पक्ष नेता म्हणून त्याला ताबडतोब आता या पद्धतीने आम्ही केला आज पंचेचाळीस हजार मत नव्वद हजार मतापर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि सत्तर किलोमीटरचा रेडिएशन आहे तीन तालुक्याचा तिथं पोहचणं इतका सोपा नाही किती आदिवासी वाड्या किती तिथं काय घारापोडी कुठं

त्यावेळी तीस टक्के आपण त्यावेळी सत्यत होतो आणि तीस टक्के कपात करण्यात यशस्वी झालो आपलं जे म्हणणं आहे की बाबा अजून किती पर्सेंटेज आपल्याला पाहिजे जे पन्नास टक्क्यावर चाळीस टक्क्यावर ते आपण नक्कीच त्या पद्धतीने मान्यवरून पक्ष सोडताय का पक्षातील नेत्यांमुळे तुम्ही होऊन पक्ष सोडताय बघा आघाडीवर होऊन तो पक्ष सोडतो बरोबर मी नेत्यांना नाही आपण सुद्धा याच्यावर विचार करावा माझ्या बाबतीत काही विचार करत नाही मला बाजूला कसा एवढंच काम केलंय भाऊ शेतकरी कामगार पास जे माझे आमदार बाळाराम पाटलांनी जर तुम्हाला सांगितलं की आम्ही पण महाविकास आघाडी मला बाहेर पडतोय आणि आमदार वेळ पाठीत बाहेर येत आपण शेतकरी कामगार पक्षात जागा जर असते असते सांगतात त्यांनी तो जर प्रश्न मांडणार महाविकास आघाडीतून आधी तो माझा तुम्ही आली येत माझ्या त्याच दिवशी तो, तो।, तो संपत होता आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडलो आज तुम्हाला इतके संख्येने बोलायची गरज नसते हो आज पन्नास टक्क्यापेक्षा अधिक नगरसेवक सोबत महापालिकेतले येत आहेत तर यांचं पुनर्वसन भाजपमध्ये गेलं भाजपामध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि आता आपला गट असे बऱ्या प्रमाणात मी जातो मी तिथे गट मांडत नाही ऑटोमॅटिक होईल का हो ऑटोमॅटिक तिथं सामावून घेतलं जाईल तेवढा विचार केला जाईल साहेब मात्र प्रीतम मात्र राजकीय प्रीतम मात्र साहेबांचा राजकीय वाटचाल ही फार प्रगतीचे जाणार आहे विधानसभेमध्ये त्यांनी आणि प्रकर्षाने निवडणूक लढवली अनेक त्यांचे प्रतिस्पर्धी होते त्यावेळेचे उमेदवार होते त्यांचं सर्वांचं म्हणणं होतं आणि ते आम्हाला पत्रेकरांना आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ते विचारत आहेत की प्रीतम मात्रेंनी त्यावेळेस घेतलेली जी भूमिका ही शंकास्पद होती आज ती खरी ठरलीये यावर यावरून प्रीतम मात्रे साहेब काय सांगतील कशा पद्धतीने या प्रश्नाला उत्तर देते म्हणजे तुम्ही त्यावेळी मला उभं दिलेलं सांगून असल त्यांनी सांगितलं त्यावेळेस एक सिंपल उदाहरण आहे त्याला मला पक्षाचा फॉर्म मिळाला त्याच्यामुळे पुढे मी काय बोलणार फॉर्म मिळाला म्हणजे मी अधिकृत उमेदवार झालो आणि अधिकृत झाल्यावर अधिकृत काम करून त्या इथपर्यंत आम्ही पोहोचतो आमचं काम आम्ही प्रामाणिक केलं त्यांचं काम त्यांनी प्रामाणिक केलं आणि त्याचं प्रॉब्लेम तुम्हाला समोर दिसत आणि जर एव्ही पॉम्ब नसतात तर आम्ही उभे अपेक्षा आहोत की नाही आहोत हे तेव्हा कळलं असतं पण आता एव्ही पॉम तर इथे कुठला दुसरा विषय येत नाही असं मला दादा आपण एक संयमी व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो हो जाता आजपर्यंत तुम्ही भाजपसोबत विरोधक म्हणून आहात आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहात भविष्यात शेकअपचे अनेक निष्ठावंत आपल्याशी जोडलेले आहेत तुमच्याकडे त्यांचा व कायम असेल कशा प्रकारे त्यांना आश्वासित कराल आणि भविष्यात एक सामाजिक कार्य कशा प्रकारे आपलं आहे मी तुम्हाला सांगतो जेव्हा भाऊ नगर नगराध्यक्ष होते दोन हजार ते दोन हजार पाच त्यावेळी पण तुम्ही बघा विरोधात त्यावेळी काँग्रेस आणि हे होते त्यावेळी त्यांची पण कामं भाऊनी न चुकता म्हणजे पक्षातलेच सांगायचे की त्यांची कामं विरोधकांची नाही करायला पाहिजे पण भाऊ त्यातले नाहीये बाबूंकडे हो आज तुम्ही देखील आज पत्रकार म्हणजे की बाबू हे पक्ष विरेल म्हणजे त्यांना कोणी पक्षाचे असं बोलत नाही सर्व येणाऱ्यांची कामं होतात त्याच पद्धतीने आता तुम्हाला आणि तीच आम्हाला आमच्या झळक आहे असं मला म्हणायचं माझ्याकडे पण कधी पण आलं तर कुठल्या पक्षाचा तरुण सहकारी आहे किंवा ज्येष्ठ ते मी कधीच विचारत नाही त्यांची जी अडचण आहे ती अडचण एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही प्रामाणिक सोडवण्याचा प्रयत्न तुम्हाला एक क्लियर सांगतो भूमिका जी आहे ती राहणारच हे तुम्ही आता प्रश्न जसं मी टॅक्स संदर्भात सांगितलं ज्या भूमिका किंवा भाऊ ज्या आता वरच्या प्रक्रियेत भाऊ एंट्री करणार म्हणजे जसे रामशेख असतात त्यांचे ते भाऊ जाऊन बसून आणि ते लोक ठरवत नाही आता तुम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी जे गव्हाणला तोडक कारवाई झाली त्याच्यात मी आणि स्वतः रामशेठ ठापूर साहेब सुद्धा होते ते तुम्ही स्वतः बघितले पत्रकार बंधू होते त्याच्यामुळे ही तोडक कारवाई किंवा अन्याय होताना नागरिकांवर ही मंडळी कधीच बघत नाही हे तर तुम्ही आता आता दीड महिन्यापूर्वी बघितले तेव्हा तरी चर्चा पण नव्हती त्याच्यामुळे तुमच्या समोरच त्याचं उदाहरण साहेबांचे पुढचे प्रश्न असतील जे प्रश्न नागरिकांना भेडसावतील अडचणीचे असतील ते प्रश्न असतात आणि आता तुम्ही बघितलं की हे पाण्याचा प्रश्न आहे टॅक्स आहे नंतर तुम्हाला सांगता असे बरेच आहेत ह्या प्रश्नांपाठी तुम्हाला म्हणजे सांगायची गरज देखील लागणार नाही आणि आम्ही शेवटी चळवळीतून घडलेली माणसं आम्ही तरुण कार्यकर्ते देखील या सगळ्यांकडे बघूनच आम्ही काम करण्याची आमची जी क्षमता झालेली त्याच्यामुळेच त्याच्यामुळे ते कधी आमचं जयंत पाटील साहेबांनी आपल्याशी याच्यावर काय चर्चा केली नाही कशावर या सर्व भूमिका आपण पार पडताना उलट ही चर्चास्थितीतून सन्मान्य जैन पाटील साहेब यांची सीर जेव्हा विधान परिषदेची जेव्हा शिवसेनेची उमेदवार देऊन जी बिनविरोध होणारी निवडणूक आहे ती जिथे निवडणूक लागली तिथेच तो विषय आलाय हे मला वाटतंय जे मात्र साहेबांनी देखील सांगितलं असेल त्यावेळी तर कुठले इलेक्शन पण नव्हते चर्चा पण नव्हती काहीच नव्हतं त्याच्यामुळे तिथूनच ही उत्तर ती काढायला लागलेली आणि मग तिथून मग नंतर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते त्यांच्या अगेन्स्ट फॉर्म भरणं मग जिथे आता मला सांगितलं की आता बघितलं कोणीतरी चोर, मुलाखत दिली की जे मात्रेंनीच म्हणजे यांनीच फॉर्म उरणला भरून असं केलं असं नाहीये मग एबी कॉम नसताना हा अपक्ष असतो तर मग बोलायला तुम्हाला होतं की बाबा अपक्ष भरलाय तर एबीपॉमवर भरलेले आणि जिथल्या सीट सोडल्या आहेत तुम्हाला सांगतो मला वाटतं काँग्रेसचे सुधाम पाटील बोललेत का आता तुम्हाला सांगतो की ही जर असं बोलत असतील तर मला त्यांना देखील एक प्रश्न आहे की दोन हजार सतराला खानगरमध्ये जेव्हा अजित अडसू यांची सीट उभी होती त्यावेळी देखील महाविकास आघाडीत होतो आणि त्यांनी त्यावेळी काँग्रेसची सीट उभी केली होती त्यांनी अडीचशेच्या आसपास मतं मिळवली होती आणि अजित अडसूंची सीट फक्त पाच मतांनी गेली होती मग आम्ही तेव्हा कुठे पत्रकार परिषद बोललो का की असं कुठे कुठे आता मैत्रीपूर्वक लढत होते सगळीकडेच होत हे काय इथेच होतं किंवा कि असं नाहीये परंतु त्याच्यात पण ज्या सीट सुटल्या आहेत त्या सीट मागे तरी महाविकास आघाडीने तो धर्म पाळलाय का तर तो नाही आहे त्याच्यामध्ये आम्हाला पनवेलकरांचा विश्वास कसा जिंकणार सक्षम विरोधी नेता म्हणून आपल्याकडे पनवेलकर आहे पनवेलकरांचा विश्वास आता कसा जिंकणार आपण पनवेलकरांना मी तुम्हाला एकच सांगतो पनवेलकरांचा मुलंदकरांचा खालापूरकरांचा हे विश्वास जिंकायला ही लोक आता काय म्हणजे असं नाहीये की प्रीतम मात्रे आला म्हणतात इथे काम करणाऱ्याला प्राधान्य मिळते आणि आम्ही तेच मागाशीच चळवळीतलो काम करणं हे काय आमच्या हातून सुटणार नाहीये आम्हाला त्यामुळे कुठलं काम करताना पक्षाचं लेवल असं पण नाहीये पण ते आता ऑटोमॅटिक आता या वजनात आम्ही चाललोय वजनाने काम देखील हे देखील देखी साधी गोष्ट आहे नाव भावनात भावनात्मक सोडून मात्र कशा पद्धतीने या वातावरणाला पाहतोय कशी भावना आहे अनेक गोष्ट म्हणतो अपर्ष आपण या कार्य याला एकच उदाहरण आहे मी आमची पण चौथी पिढी चाललोय आता विषय एकच आहे की माझा पण निसर्गता पराभव झाला त्याच्यामुळे निष्ठावंत काय असतं हे तुम्ही बघितलं असं नाही की त्याच्यात काही दिसलं नाही आणि तुम्ही याच्यात बघितलं मी विरोधी पक्ष नेता असताना देखील जी कामं करायची ती किती निष्ठेने केले किती कालबोट लागले कुठे विरोध नाही केलाय कुठे केलाय हे तुम्ही बघताय त्याच्यामुळे मला वाटतं याच्यापेक्षा अजून घ्यायचे काय सांगायला पाहिजे